एखादा रोजगार भेटलाय, नोकरीला लागलाय आणि नोकरीवरून काढून टाकलं तर काय होईल गावामध्ये स्थिती माहिती आहे तुम्हाला? त्या मुलाला फाशी घ्यावं लागेल आणि ते जर मुलं काही मेले तर त्याला जिम्मेदार हे तुम्ही लाडके भाऊ जे म्हणलात ना, ते लाडके दुश्मन असं तुम्हाला आम्हाला समजावं. अशा पद्धतीने बऱ्याच लोकांचा याच्यामध्ये जीव सुद्धा जाऊ शकतो. नमस्कार मित्रांनो, TD BOLतोय याच्या नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका नवीन ठिकाणी, तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये नेहमी अशा काही गोष्टी दिसत नाहीत, पण आज आपण पाहतो की आज रेल्वेमध्ये बसून प्रवास करताना मी हा व्हिडिओ बनवतो. व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागे एक खूप मोठं आणि जीवावर धाव करणारं एक कारण होतं, जे माझ्या जीवनामध्ये काही गोष्टी पाठीमागच्या मागच्या दिवसांमध्ये घडल्या आणि त्याचा परिणाम म्हणजे आजचा हा व्हिडिओ आहे. काय झालं की पाच सहा दिवसापूर्वी आणि त्याच्या अगोदर पण पंधरा वीस दिवसापासून मी अचानक डिमोटिवेट होत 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 चाललो होतो आणि त्याच्यानंतर खूप निराशा आणि काहीच करण्याची इच्छा नाही आणि दोन महिने आजारी पडलो त्याच्या अगोदर. आणि या सगळ्यामधून आर्थिक प्रॉब्लेम असतील, खूप साऱ्या प्रकारच्या अडचणी यायला लागल्या आणि त्यामुळं माझ्या वैयक्तिक जीवनावर खूप मोठ्या प्रमाणावर परिणाम झाला. तो परिणाम झाल्याच्या नंतर त्याने डिप्रेशनमध्ये मी जातोय काय अशा स्टेजवर मध्ये आलो आणि नंतर एक दिवस असं वाटलं की आपण स्वतःला संपवून टाकावं, कारण त्या दिवशी माझ्याकडं किंवा माझ्या जवळ ना कुठला व्यक्ती राहिला होता, ना पैसा राहिला होता, ना काहीच राहिलं होतं. पण दोन दिवसापूर्वी असंच डोक्यामध्ये विचार आला की हे सगळं झालंय आपल्या बरोबर, आपण एवढे डिप्रेस्ड झालोय आणि आपल्याला हेल्प करायला किंवा मदत करायला यामध्ये सहवास द्यायला पण कोणी नाही, हे सगळं झालंय का? तर त्याचा विचार करत असताना मग पाठीमागचं जे आपलं जीवन आहे ते आठवताना एक गोष्ट लक्षात आली की काही दिवसापूर्वी म्हणजे पाठीमागच्या वर्षी एक वर्षपेक्षा जास्त कालावधी झाला असेल, अचानक एक संधी किंवा एक न्यूज किंवा एक बातमी आली असं म्हणून की मुख्यमंत्र्यांना लाडक्या भावाची गरज आहे. म्हणजे मला एक भाऊ भेटणार होता त्या दिवशी. ऍक्च्युअली मी एकटाच आहे, म्हणजे मला भाऊ नाही, तर मला ते विशेष वाटलं की आपला कुठला तरी एक लाडका भाऊ भेटतो आणि त्यामध्ये असं होतं की तुम्हाला एक फॉर्म भरून द्यायचा होता, एक फॉर्म भरून द्यायचा आणि तुम्ही डायरेक्ट मुख्यमंत्र्याचे भाऊच नाही तर लाडके भाऊ होणार होता आणि ते लाडका भाऊ होण्याची संधी आल्याच्या नंतर ती गमावं कशी, ते मी गमावू शकलो नाही. आणि त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं होतं की तू काय कर, तू आजपासून माझा भाऊ हा फॉर्म भरल्याच्या नंतर आणि भाऊ झाल्याच्या नंतर तू माझा भाऊ असा बेरोजगार म्हणून कुठं फिरू शकत नाही, असं मुख्यमंत्र्याचं मत होतं. आणि तू एखाद्या आस्थापनेमध्ये तुझ्या जवळ जी आस्थापना आहे तिथं जा आणि सरकारी काम शिक आणि ते काम शिकल्याच्या नंतर त्याच ठिकाणी तुला काही ना काही काम मी देणार आणि तुझी बेरोजगारी संपणार.
असं एक आश्वासन मुख्यमंत्री त्यावेळेस होते Eknath Shinde, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, या तिघांनी मला भाऊ बनवण्याचा प्रयत्न केला. आता भाऊ बनल्याच्या नंतर त्यामध्ये मी खुश होतो की या सगळ्या गोष्टी my life will be change, यानंतर माझं जीवन चेंज होईल आणि माझ्या जीवनामध्ये मी काहीतरी. आणि दुसरी एक गोष्ट होती की बऱ्याच दिवसापासून माझ्या जे रोजचं जीवन असायचं, एक चांगलं जीवन माझं चालू होतं, ठीकठाक चालू होतं, की त्या जीवनामध्ये मी गुंतलेलो होतो. आणि हे जी शाळा होती माझ्या गावातली, ती शाळा थोडंसं तिच्यासाठी पण मी जेवढा वेळ भेटेल दोन तीन तास दिवसामध्ये काम करायचो, ते फ्रीमध्ये करायचो. पण इथं मी गुंतल्याच्या नंतर ह्या भावांनी काय केलं की पाठीमागच्या जानेवारीपासून आजपर्यंत मला एकही रुपया पेमेंट दिलं. हे का केलं असेल? माझा एक अंदाज आहे, कॉमन सेन्स माझा असा सांगतो की जर या मुलांना आपण पगार नेहमी देत राहिलो, टायमाच्या टायमाला जर पगार देत राहिलो, वेळेवर पगार जर आपण यांना दिला तर हे आपल्या विरोधात आंदोलनाला येण्यासाठी त्याच पैशाचा वापर करतील, मग यांना पेमेंटच देऊ नका. आज आपण पाहतो की वेगवेगळ्या लोकांना बोनसेस वगैरे देतात गव्हर्नमेंट कर्मचाऱ्यांना, ज्यांना एक लाखापेक्षा जास्त पेमेंट असतं, आणि आम्हाला तुम्ही दहा हजार रुपये देता, दहा हजार भाऊ बनवला आम्हाला. आणि त्या दहा हजारामध्ये ते देण्याची पण एक पद्धत असती. जानेवारी मधली आत्ता दिवाळी आली, दिवाळीला माझ्याकडे एकही रुपया राहिला नाही. माझी बायको घर सोडून माहेरामध्ये गेली होती, आई वडील माझ्या विरोधात गेलेले होते, सगळे माझ्याकडे रागाच्या नजरेने घरामध्ये पाहतात. मी त्या घरी राहून दिवाळी कशी साजरी करू शकतोय? खिशात नाही दाना आणि बाजीराव म्हणा, अशी अवस्था झाली ना माझी. मग मी काय आत्महत्या नाही करायची तर काय करायचं? माझ्याकडे कुठल्याच प्रकारचा पर्याय नव्हता. मग मी ठरवलं की हे जे काही क्वेश्चन्स माझ्या मनामध्ये आले, असं नाही ना तुमच्या दहा हजाराच्या नोकरीसाठी की माझं पहिलं लाईफ चालतच नव्हती, ती ऑफर तुम्हीच मला दिली ना, आणि त्याच्यानंतर तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट, सरकार जर आता म्हणत असेल किंवा हे जर आमचे भाऊ जर आता म्हणत असतील की तुम्हाला आम्ही नोकरी नाही देऊ शकत, मग त्याच माझा एक काही प्रश्न येतं की ते प्रश्न विचारण्यासाठी ठाण्यामध्ये जे आमचं आंदोलन आहे, काळी दिवाळी साजरी करायची आहे, कारण आमच्याकडे पैसा नाही, आमच्याकडे जॉब नाही, जो तुमच्याकडे आहे तो पण पैसा तुम्ही आम्हाला दिला नाही. आता माझ्याच एक मोटार बाईक म्हणजे मोटरसायकल माझ्या लोनवर आहे, तो हप्त्यावाला जे नाही ते मला फोन करून बोलू शकतो. आणि तुम्ही इतके मोठाले मोठाले स्कॅम वगैरे होतात, ते पाहून आम्हाला असं वाटतं की चुकीच्या देशामध्ये आपण जन्माला आलो का, किंवा सकाळी आपण एक एका देशामध्ये, ज्या देशामध्ये संस्कार वगैरे अशा गोष्टींना आपण प्राधान्य देतो, त्या देशामध्ये आपण जन्माला आलो होतो आणि अचानक उठलोच कुठं, असं सकाळी उठल्याच्या नंतर वाटतं दुसरीकडे कुठं जन्माला आलो, कारण सगळा सिस्टम खराब झाल्यासारखं वाटायला.
आणि ह्याच्यामध्ये तुम्ही काय केलं की माझ्यावर, माझ्यासारख्या व्यक्तीवर जर आत्महत्या, जो समाजासाठी मला खूप काही करण्याची इच्छा असायची सुरुवातीपासून, माझ्यासारखा व्यक्ती आत्महत्या करण्याचा विचार करू शकतो, तर तुम्ही कशी वेळ आणतात आपल्या तरुणावर? हे पण सरकारने किंवा ह्या जे आमचे भाव आहेत, आमचे लाडके भाऊ आहेत, त्या भावांनी समजून घ्यायला पाहिजे आणि ते समजून घेऊन त्या सर्व प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला विचारणार आहे. हा जो तरुण आहे, एक लाख चौऱ्याहत्तर हजार तरुण आहे महाराष्ट्रामध्ये, त्यांना तुम्ही नोकरी देण्याचं आश्वासन दिलं. त्या एक लाख चौऱ्याहत्तर हजार तरुणांनी गावामध्ये स्वतःच्या असल्यामुळे झालं काय की त्या गावामध्ये ते शानो शौकत मध्ये, म्हणजे मला काय काहीतरी जॉब भेटतो, आता तुम्ही आश्वासन दिलं होतं जॉब भेटणार, पोरांना माहित नव्हतं तुम्ही अकरा महिन्याच्या नंतर म्हणणार तुम्ही छुमंतर व्हा व्हा आणि काय करायचं ते करा, फाशी घ्या, येडे व्हा, काही करा, हे असं तुम्ही सांगितलं होतं. तुम्ही सांगितलं होतं आम्ही तुम्हाला जॉब देणार, आम्ही तुम्हाला काहीतरी काम देणार, पण काम काय आता भेटत नाही. आणि ते कुठं दिलं तुम्ही? गावामध्ये. गावामध्ये गावामधला सिस्टम असा असतो, तुम्ही पॉलिटिशियन्स आहात, तुम्हाला गावातली कंडिशन सांगण्याची गरज नाही, तुम्ही ग्रामपंचायतीपासून इलेक्शन लढून गेलेला असता. गावामध्ये राहणं, शिकलेल्या मुलाला एखादा रोजगार भेटला, नोकरीला लागल्या आणि नोकरीवरून काढून टाकलं तर काय होईल गावामध्ये स्थिती माहिती आहे तुम्हाला? त्या मुलाला फाशी घ्यावं लागेल. आणि ते जर मुलं काही मेले तर त्याला जिम्मेदार हे तुम्ही लाडके भाऊ जे म्हणलात ना, ते लाडके दुश्मन असं तुम्हाला आम्हाला समजावं. अशा पद्धतीने बऱ्याच लोकांचा याच्यामध्ये जीव सुद्धा जाऊ शकतो, कारण त्या गावामध्ये ते मुलं कधीच नजर वर करून चालू शकणार नाहीत. आणि ते जर चालू शकले नाहीत तर जे चांगले बेस्ट मुलं होते त्या गावामधले, ते काहीतरी करत होते, ज्यांना तुम्ही आश्वासने दिली होते, त्यांना तुम्ही गंडवून तुमच्या इलेक्शन वगैरे या छोट्या गोष्टीसाठी जर तुम्ही केलेल्या असल्या या गोष्टी, एखाद्याच्या आयुष्याशी जर खेळला असला तर त्याचं आयुष्य तुम्ही बरबाद करण्यात त्या पापात तुम्ही सहभागी होतात, असा त्याचा सरळ सरळ अर्थ होतो. आणि पापात सहभागी होणारे म्हणजे पापी असणारे जर आपले राज्यकर्ते असले तर त्या राज्यकर्त्याचा हा तरुण एक दिवस विचार करेल, आम्ही तर चाललो होतो. बराच तरुण आता आमच्या आंदोलनाला अख्ख्या आमच्या तालुक्यामधून दोनशे चौसष्ट लोकांपैकी आम्ही पाच जण चाललो. त्याचं कारण काय झालं, तुम्ही जानेवारीपासून पगारच दिले नाही, अडकून ठेवले. तर जानेवारीपासून ज्या मुलाला घरामध्ये पगारच दिला नाही, आमच्या वयाचे मुलं, त्याच्याशी घरचे कसे वागतात हे तुम्हाला माहिती आहे का? आणि त्या मुलांचा काही अशा कारणांमुळं तो डिप्रेस झाला किंवा एखाद्या मानसिक मानसिक आजाराला बळी पडला किंवा त्याने आत्महत्येचा प्रयत्न केला, जसं मला वाटत होतं, तर त्याचा परिणाम खूप घातक होणार आहे. तेवढ्या फॅमिल्या तुम्ही, तेवढे परिवार तुम्ही उघड्यावर पाडणार आहे. त्यामुळं मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, येतोच आम्ही, कारण दिवाळी साजरी करण्याची माझी अवकात नाही की मी न साजरी करता तुझ्या दारामध्ये तुझ्याकडून एखादा लाडू ते कानोला काय करू ते भेटलं ना, त्याच्यामध्ये मी समाधान आहे. थोडासा चिवडा तू पण माझ्यासाठी घेऊन ये किंवा पाठवून दे, कारण तू भाऊ आहेस. भाऊ आणि विचार करताना तुझ्या स्वतःच्या भावाशी तू कसा वागला असतास हा विचार करून काहीतरी निर्णय घे. आणि आम्हाला तुझ्या भावाला, ज्याला तू लाडकं म्हणलास, त्याला असं उघड्यावर न सोडता त्याला साथ दे, एवढीच मुख्यमंत्र्यांना विनंती करतो. आम्ही येतो Eknath Shinde साहेब तुमच्या घरी, कारण तुम्ही मुख्यमंत्री होता, तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं होतं. तुमच्याशी मला बरंच काही बोलायचं, पण तशी जर भेट झाली तर नक्कीच बोला. आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.